आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या वतीने सांगली जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांचा संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात मंगळवारी 6 फेब्रुवारी रोजी 5:30 वाजता हा मेळावा होणार आहे. मिरजमध्ये आयोजित करण्यात आलेल्या शिवसेनेच्या संवाद मेळाव्यात शिवसेनेचे युवासेना सचिव वरुण सरदेसाई, युवासेना विस्तारक उमेश खताते, युवासेना नेते अविनाश बलकवडे, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख नितीन बानुगडे पाटील हे मार्गदर्शन करणार आहेत. सांगली जिल्ह्यातील तमाम शिवसैनिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन शिवसेनेचे स्थानिक नेते सिद्धार्थ जाधव, शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे यांनी केलं. यावेळी शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव, जिल्हा प्रमुख संजय विभुते, शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महादेव मगदूम, महादेव हुलवंत, केदार गुरव, दिलीप नाईक, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, शहर अध्यक्ष शाकिरा जमादार, सरोजिनी माळी, सुगंधा माने, स्नेहल माळी इत्यादी उपस्थित होते.